आयुष्मान खुराना आणि रश्मिका मंदाना साईचरणी नतमस्तक. थामा चित्रपटाच्या यशासाठी साईबाबांच्या चरणी प्रार्थना. अभिनेता आयुष्मान खुराना आणि अभिनेत्री रश्मिका मंदाना यांनी मंगळवारी सकाळी शिर्डीत येऊन साईबाबांच्या समाधीचे मनोभावी दर्शन घेतले. येत्या दिवाळीच्या शुभमुहूर्तावर एकवीस ऑक्टोबर रोजी प्रदर्शित होणाऱ्या त्यांच्या आगामी थामा या चित्रपटाच्या यशासाठी दोघांनी सुद्धा साईबाबांच्या चरणी प्रार्थना केली. साईबाबांच्या दर्शनानंतर माध्यमांशी बोलताना अभिनेता आयुष्मान खुराना यांनी म्हटलंय की गेल्या सतरा वर्षांपूर्वी साईबाबांच्या दर्शनासाठी आलो होतो, त्यावेळी मात्र बा साईबाबांचे समाधानकारक दर्शन झाले नव्हते. यावेळी साईबाबांचे मुख्य दर्शन घेऊन मनाला समाधान मानले होते. त्यावेळीपासून साईबाबांच्या दर्शनासाठी येण्याची संधी शोधत होतो. आज अखेर साईबाबांच्या दर्शनासाठी येण्याची संधी मिळाली असून साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेऊन मनाला खूप समाधान आणि आनंद मिळाला. साईबाबांच्या दर्शनासाठी मी याआधी छावा या चित्रपटाच्या यशासाठी आले होते. आज पुन्हा दुसऱ्यांदा साईबाबांच्या दर्शनासाठी येण्याची संधी आल्याने हा माझ्यासाठी एक चमत्कार आहे, असं यावेळेस अभिनेत्री रश्मिका मंदाना हिने म्हटलं आहे. अभिनेता आयुष्मान खुराना आणि अभिनेत्री रश्मिका मंदाना यांनी प्रथम द्वारकामाईत जाऊन साईबाबांचे दर्शन घेतले. त्यानंतर साईबाबा समाधी मंदिरात जाऊन साईबाबांच्या समाधीसमोर काही काळ ध्यानमग्न होऊन प्रार्थना केली. दर्शनानंतर दोघांनी साईंच्या गुरुस्थान दर मंदिराचे दर्शन घेतले. या प्रसंगी साईबाबा संस्थानचे जनसंपर्क अधिकारी दीपक लोखंडे, प्रशांत सूर्यवंशी आणि मंदिर सुरक्षा प्रमुख महेश येसेकर उपस्थित होते. संस्थांतर्फे आयुष्मान खुराना आणि रश्मिका मंदाना यांचा साईबाबांची मूर्ती आणि शाल देऊन सत्कार करण्यात आला. दरम्यान अभिनेत्री रश्मिका मंदाना याआधी अभिनेता विकी कौशलबरोबर छावा या चित्रपटाच्या यशासाठी शिर्डीत येऊन साईबाबांच्या दर्शनाला आले होते. आयुष्मान आणि रश्मिका यांचा थामा हा बहुप्रतीक्षित चित्रपट दिवाळीच्या शुभमुहूर्तावर प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्यामुळे साईबाबांच्या आशीर्वादानंतर या चित्रपटाबाबत चाहत्यांमध्ये उत्सुकता अधिकच वाढली.
ओम साई राम. साईं बाबा जी की बहुत मान्यता रही है. सत्रह साल पहले मैं यहाँ पर पहली बार आया था और तब से मैं मौका ढूंढ रहा था यहाँ पर आने के लिए और अब आने का फिर से मौका मिला है and I am blessed. I am too overwhelmed right now. Om Sai Ram.
Om Sai Ram. Uh, this is my second time here, and uh, um, it's always so it's it's amazing to see Sai Baba uh, here and take his blessings, and we're really grateful. Thank you.
Bureau report, S B N Marathi, Shirdi.